नमस्कार. रमाने अगदी चालाकीने पार्वती आजीचा पत्ता शोधून काढलेला असतो आणि त्या गुंडांशी चार हात करत रमाने पार्वती आजीला वाचवलेलं असतं. पण त्याच वेळेला अक्षयनी येऊन त्या गुंडाच्या डोक्यात मारल्यामुळे खरं तर रमा आणि पार्वती आजी तिथून सुखरूप बाहेर पडलेले असतात. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, इरावती खूपच घाबरलेली असते. त्यावेळेला मालविका इरावतीला म्हणते, काय झालं इरावती मॅडम, तुम्हाला कळतंय का? इरावती मॅडम जरा तरी विचार करा, खरं तर तुमचं वागणंच चुकीचं आहे. त्यावेळेला लगेच इरावती बोलते, मालविका जास्त शहाणपणा करायचा नाही, मला काही शिकवायचं नाही या, आधीच सांगते. कोण समजतेस कोण तू स्वतःला? तुझी लायकी तरी आहे का? जरा विचार कर. तेव्हा मात्र मालविका मोठ्याने बोलते, पुरे झालं, मला या विषयावर वाद घालायचा नाही आणि कितीही काही झालं तरी हा विषय इथल्या इथे थांबला तर बरं होईल. त्यावेळेला मालविकाला खूपच राग आलेला असतो. मालविका खूपच चिडचिड करत असते. ती मोठ्याने, माझ्यावरती असे आरोप करायचे नाहीत, कोण समजतेस कोण तू स्वतःला, लायकीत राहायचं तुझ्या. तेव्हा लगेच इरावती बोलते, गप्प बसशील का आता? तेवढ्यात मात्र पार्वती आजी, रमा आणि अक्षय घरात आलेले असतात. पार्वती आजी मोठ्याने बोलते, इरावती पहिल्यांदा बाहेर ये. तेव्हा इरावती खूपच घाबरते. त्यावेळेला मालविका बोलते, वाट लागली आता, काही आपलं खरं नाही, आता तर आपली वाटच लागली. त्यावेळेला इरावती बोलते, गप्प बस, ही काय करणार आहे, तुला काही काळजी करायची गरज नाही, मी आहे ना, मी सगळं काही बघते. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडलेली असते. इरावती तशीच तावातावात बाहेर येते आणि मोठ्याने बोलते, मम्मा मम्मा अगं कुठे होतीस तू? मम्मा अगं किती वाट बघत होते मी तुझी, मम्मा अगं बोल ना अगं, कुठे होतीस तू? त्यावेळेला लगेच मोठ्यानी पार्वती इरावतीला बोलते, लाज नाही वाटत? आणि तिचं सणसणीत थोबाड फोडते. इरावती मोठ्यानी बोलते, बस झालं आई, तू माझ्यावरती असा हात कसा काय उचललास? तेव्हा अक्षय बोलतो, आत्या लाज वाटते का तुला? अरे जरा तरी विचार करायचा ना, स्वतःच्या आईला किडनॅप केलंस, बांधून ठेवलंस. तेव्हा लगेच इरावती बोलते, अक्षय अरे काय बोलतोस तू, माझ्यावरती आरोप करतोयस? अक्षय अरे जरा तरी विचार कर. त्यावेळेला अक्षय बोलतो, मला कसलाच विचार करायचा नाही. तेवढ्यात इरावतीचं लक्ष रमावरती जातं आणि ती रमाला बोलते, तू पहिल्यांदा घराबाहेर हो, तुला तर अक्षयनेच घराबाहेर काढलं ना, तरीसुद्धा तू असं का वागतेस? तेव्हा लगेच रमा बोलते, एक मिनिट, मला यांनी घराबाहेर काढलं नव्हतं, तर यांनी असं करायला पाहिजे म्हणून मी यांना भाग पाडलं होतं. खरं तर आमचा मास्टर प्लॅन होता हा, पण तुमच्या मात्र लक्षात आला नाही. बघितलं ना तुम्ही कसे अडकलात ते. मी तर तुम्हाला एकच गोष्ट सांगेन इरावती मॅडम, स्वतःला सावरा, नाही तर तुमच्याच पायावर धोंडा पाडून घ्याल.
तेव्हा इरावती खूपच चिडलेली असते. इरावती मोठ्याने बोलते, पुरे, बस झालं, आता या विषयावर वाद नको, आता मला हा विषय वाढवायचाच नाही. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडलेली असते. इरावती मोठ्याने बोलते, बस झाला, आता शेवटचं सांगते, हा विषय इथल्या इथे बंद, काही काळजी करायची गरज नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी रमा बोलते, लाज नाही वाटत? स्वतःच्या आईचा जीव घेण्याचा प्रयत्न केला तुम्ही आणि तुम्ही असं कसं काय वागू शकता? खरंच मला तुमची लाज वाटते, लाज. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला इरावती रमाच्या अंगावर धावत जाणार, तेवढ्यात अक्षयने इरावतीच्या गुंडांना तिथे समोर टाकलेलं असतं आणि तो म्हणतो, बघा बघा, ओळखताना याला इरावती आत्या, बोल बोल, ओळखतेस ना? आणि काय गे मालविका, कोण समजतेस कोण तू स्वतःला? या घरात येऊन या घरातला माणसांना संपवण्याचा प्लॅन आखतेस, अगं लाज नाही का वाटत? तेव्हा इरावती बोलते, पुरे, अरे काही काय बोलतोस अक्षय, कोणालाही माझ्यासमोर हजर करशील आणि म्हणशील की ह्या गुंडांना मी सांगितलंय. तेव्हा लगेच इरावती असं बोलताच अक्षय बोलतो, हो आत्या, तूच सांगितलंस, कारण माझा तुझ्यावरती विश्वासच राहिला नाही, एक नंबरची खोटारडी आहेस तू, खोटारडी. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, गप्प बस, आत्ताच्या आता स्वतःहून पोलिसांना सरेंडर हो, नाहीतर तुझी वाट लावेन वाट. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला इरावती मोठ्याने बोलते, आता सगळं काही संपलंय. त्याच वेळेला अक्षय बोलतो, अगं गुंडांनी स्वतःहून तुझं नाव घेतलंय, इरावती आत्या तुला हे सर्व करायची गरजच काय होती? त्यावेळेला रमा बोलते, ही बाई आहेच तशी, त्याच लायकीची आहे. त्याच वेळेला पार्वती आजी बोलते, अगं इरावती, स्वतःच्या मनात नको तो गोंधळ घालून ठेवलायस. इरावती मला एकदा तरी विचारायचंस ना, इरावती तुला हे सर्व जाणून घ्यावंसं वाटलं नाही का? तेव्हा लगेच इरावती बोलते, आई तू गप्प बस, खरं तर तुझ्यामुळे माझ्या आयुष्याची माती झाली, तुझ्यामुळे माझ्या स्वप्नांची राख रांगोळी झाली, आता मात्र मी तुला सोडणार नाही म्हणजे नाही. त्यावेळेला इरावती खूपच चिडलेली असते. इरावती मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता हा विषय समाप्त, मला या विषयावर अजिबात वाद घालायचा नाही. त्याच वेळेला लगेच अक्षय बोलतो, खरं सांगायचं तर इरावती आत्या, आजीला किडनॅप करून तू खूप मोठी चूक केलीस, पण तू आजीला किडनॅप तरी का केलंस? त्यावेळेला लगेच इरावतीला काही मोठ्याने बोलता येईल तेवढ्यात पार्वती आजी बोलते, अक्षय खरं तर माझंच चुकलं, या बाईबद्दल रेकॉर्डिंग पाहिजे होतं मला, ते जर का रेकॉर्डिंग सगळ्यांना मिळालं असतं ना तर आज रमाबद्दलचे गैरसमज सगळे मिटले असते. रमाने स्वतःच्या जीवावर बेतून माझा जीव वाचवला. तेव्हा लगेच रमा बोलते, असं का बोलताय तुम्ही आजी, हे माझं कर्तव्यच होतं आणि मी माझं कर्तव्य पार पाडलं. खरं सांगायचं तर मला आता या गोष्टीबद्दल काहीच बोलायचं नाही.
त्याच वेळेला लगेच पार्वती आजी खूपच चिडलेली असते. पार्वती आजी बोलते, इरावती, आज जर का रमाला तुझ्यामुळे काही झालं असतं तर मग मी तुला माफ केलं. त्यावेळेला लगेच पार्वती आजी बोलते, रमा रमा नशीब की तुझ्या आयुष्याचे काहीच झालं नाही. तेव्हा लगेच रमा बोलते, पार्वती आजी तुम्ही शांत व्हा, तुम्ही कशाला एवढा टेन्शन करताय? आणि तसंही या इरावतीला जोपर्यंत जेलमध्ये टाकत नाही ना तोपर्यंत तरी मी गप्पच बसणार नाही. तेव्हा इरावती हसायला लागते. त्यावेळेला अक्षय बोलतो, बस कर आत्या, अगं किती खालच्या थराला उतरणार आहेस? इरावती आत्या, अगं नको एवढ्या खालच्या थराला उतरूस की स्वतःच्याच आयुष्याची माती करून घेशील. अगं स्वतःहून सगळे सत्य कबूल कर आणि प्लीज माझी माफी माग आणि मला एकदाच एकदाच तुला जेलमध्ये टाकू दे. तेव्हा लगेच इरावती बोलते, काय माफी? आणि तुझी आणि त्या रमाची अजिबात नाही मागणार, कारण तुम्हाला उद्ध्वस्त करणंच माझं कर्तव्य होतं. तेव्हा मात्र पार्वती आजी खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, बस कर इरावती, अगं किती माझ्या मुलांना त्रास देणार आहेस आणि किती मग आमच्या घराच्या आयुष्याची वाट लावणार आहेस. तेव्हा लगेच इरावती बोलते, तुझं घर उद्ध्वस्त करणं हे एकच ध्येय आहे माझं आणि जोपर्यंत हे ध्येय मी पाळत नाही ना तोपर्यंत मी कुठेही जाणार नाही. अक्षय रमा तर एकत्र येणारच नाहीत, पण तुमच्या आयुष्याची माती करायला मात्र मी कमी पडणार नाही. तेव्हा पार्वती आजी पोलिसांना बोलते, इन्स्पेक्टर साहेब घेऊन जा हिला. तेव्हा लगेच इरावती बोलते, मला हात लावायचा नाही हा, आधीच सांगते. तेव्हा पार्वती आजी बोलते, इन्स्पेक्टर साहेब सांगितलंय ना, घेऊन जा हिला, ही बाई या घरात नकोच. तेव्हा मात्र पार्वती आजी खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला मात्र अक्षय बोलतो, प्लीज तू स्वतःहून सरेंडर हो. तेव्हा मात्र रमा बोलते, बघितलंस इरावती तुझी काय अवस्था झाली ती. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर इरावती कायमची जेलमध्ये जाईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.